दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे एस एस गुरुकुल प्ले ग्रुप ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी गणितामध्ये प्राविण्यासाठी अबॅकस पिकअप अँड ड्रॉप फॅसिलिटी ठिकाण बालाजी कॉलनी अंबिकानगर केडगाव अहमदनगर संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात आयल्यानगर शहरातील मार्केट यार्ड परिसरात दोन दिवसापूर्वी सात ते आठ दुकाने फोडून मोठी रोकड चोरीला गेल्याच्या घटनेने व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे या पार्श्वभूमीवर आज व्यापारी महासंघाच्या वतीने आणि हिंदुत्ववादी नेते कुणाल भंडारी यांच्या नेतृत्वाखाली आयल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षकांना भेटून निवेदन देण्यात आले मार्केट यार्ड परिसरात लाखोंचा व्यापार होत असल्याने या चोरीच्या घटनेमुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे मार्केट ॲड परिसरात रात्रीची पोलीस गस्त वाढवण्याची आणि शासकीय सी सी टी व्ही कॅमेरा बसवण्याची मागणी केली आहे तसेच चोरीला गेलेली रोकड सात ते आठ दिवसाच्या आत परत मिळवून देण्याची मागणीही त्यांनी केली जर पोलिसांनी या मागणीची दखल घेऊन कारवाई केली नाही तर कृषी उत्पन्न बाजार समिती सर्व व्यापारी बांधवांच्या वतीने बंद ठेवण्यात येईल असा इशाराही व्यापाऱ्यांनी दिला आहे मी शांतीलाल कटारिया परवा रात्रीच्या चोरीत माझ्या दुकानातली खूप मोठी रक्कम गेलेली आहे तर माझी सर्व व्यापारी बांधवांना विनंती कोणी रक्कम न ठेवता सुरक्षित ठेवावी व सगळ्यांनी इथून पुढे काळजी घेऊन सर्व विनंती करतो मी प्रशासनाला पण की माझ्या पण चोरी गेलेल्या पैशाचा तपास लवकरात लवकर लावून मला आर्थिक सहकार्य करावे विनंती अहिल्यानगर शहर परिसरात वाढत्या चोरीच्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन देण्यात आहे परवा दिवशी जी काही मार्केट यार्ड या ठिकाणी आठ दुकान फोडून जी काही चोरी झालेली आहे अगदी पोलिसांच्या गस्तीच्या वेळेस या ठिकाणी ही मोठ्या प्रमाणात चोरी झाली जवळजवळ दोन अडीच तास चोर त्या ठिकाणी त्यांची चोरीचा कार्यक्रम करत असताना सुद्धा कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी त्या पोलीस आहेत त्यांची ठिकाणी चक्कर न झाल्यामुळं त्यांची त्या ठिकाणी गस्त न झाल्यामुळं ही चोरी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी घडली दुर्दैवी बाब अशी की या ठिकाणी व्यापारी फिर्याद येत असताना फिर्यादीमध्ये जी व्यापारी त्यांची गेलेली रक्कमची रक्कम सांगत होते ती त्या ठिकाणी घेण्यात नाही आली त्यामुळं आज या पोलीस अधीक्षक साहेब यांना भेटण्याची वेळ या ठिकाणी आली वाढत्या चोरी व गुन्हेगारांना आळ बसण्यासाठी कठोर असे पावलं पोलीस प्रशासनानं शहरात जे काही चोरांचा कुठेतरी थांबावा अशी या ठिकाणी प्रशासनाकडे मागणी करण्यात आली अहमदनगर शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील मार्केट यार्ड परिसरामध्ये परवा दिवशी एक तारखेला ज्या आठ दुकाना फुटलेल्या आहेत त्या अन्नधान्य आणि पशुखाद्य विकणाऱ्या व्यापाऱ्यांच्या दुकाना फुटलेल्या आहेत व त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रोख पैशाची चोरी झालेली आहे त्या संदर्भामध्ये आम्ही इथे सर्व मार्केट यार्ड मधील परिसरातील व्यापारी माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना भेटलो त्यांच्याकडे आमच्या वेदना सांगितल्या व सर्व रकमांचे जे काय अर्ज होते ते दिलेले आहेत यामध्ये सगळ्यात मोठी रक्कम आमचे मित्र आणि व्यापारी नितीनजी कटारिया यांची आहे बाकीच्या आठ व्यापाऱ्यांच्या छोट्या छोट्या रकमा तिथून गेलेल्या आहेत आम्ही अधीक्षक साहेबांना विनंती केली त्या परिसरामध्ये नेहमी छोट्या मोठ्या रोज चोऱ्या होत असतात त्या ठिकाणी पोलीस चौकी आहे परंतु पोलीस चौकीमध्ये पोलीस सुद्धा असत नाहीत तर निदान चार पोलिसांची त्या ठिकाणी नेमणूक करावी कोतवाली पोलीस स्टेशनच्या अंडर ती मार्केट कमिटी येते हे कोतवाली पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनाही सांगा आणि रात्रीची गस्त त्या ठिकाणी वाढवली पाहिजे हे आमच्या सर्व व्यापाऱ्यांची मागणी आहे त्याचप्रमाणे शासकीय कोट्यातून आपण जे ले ले सी सी टी व्ही कॅमेरे त्या ठिकाणी लावलेले आहेत त्याची संख्या वाढवावी व सीसीटीव्ही कॅमेरे त्या ठिकाणी असलेल्या बँकेच्या मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेच्या त्या ठिकाणी लावावे जेणेकरून बँकेतून जवळजवळ नव्वद टक्के लोकांचे व्यापार त्या बँकेत होतात त्यामुळे पैसे आणणे किंवा पैसे भरणे इतर सर्व कामं त्या बँकेमधून चालत असतात आणि बँक त्या ठिकाणी कॅश लिफ्टिंग बॅग लिफ्टिंग असे प्रकार नेहमी घडतात तर आमची सर्व व्यापाऱ्यांची मान्य पोलीस अधीक्षक साहेब तसेच डीवायस श्री अमोल भारती सर यांना मागणी केली आणि त्यांनी आश्वासन दिलं की कुठल्याही परिस्थितीत चोर हो या चोरीचा आम्ही तपास लावू आणि एक दोन दिवसात चोर ताब्यात घेतले जातील व जेवढी रिकव्हरी होईल त्याची आपल्याला पुन्हा वाटप करण्यात येईल माझी याच अनुषंगाने सर्व व्यापाऱ्यांनाही विनंती आहे जे आम्ही आप आपल्या या इथं हजर राहू शकले नाहीत प्रत्येकाने आपापल्या दुकानाच्या समोर सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत त्याचा उपयोग प्रत्येक व्यापाऱ्याला आपल्या शेजाऱ्याला दुसऱ्याला होईल जेणेकरून येथून पुढच्या काळामध्ये चोऱ्या झाल्या तर ते चोरटे पकडायला मदत होईल आणि छोटीशी लाईट लावता आली तर प्रत्येक व्यापाऱ्यांनी आपल्या दुकानच्या बाहेर एक छोटी लाईट लावावी छोटासा चा किंवा पंधरा वीस पंचवीस चा बल्ब लावावा जेणेकरून अंधार पुढक होणार नाही आणि चोरट्यांना चोरी करताना दहा वेळा विचार करावा लागेल अशी माझी बाकीच्या इतर सर्व व्यापाऱ्यांना यावेळी व्यापारी राजेंद्र चोपडा शैलेश गांधी विजय कोथंबिरे प्रवीण गांधी ललित गुगळे नितीन कटारिया महेश गुगळे सुनील कटारिया सचिन मुतियान लुनियाजी अभय गुगळे संदीप साबळे यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते अनेक व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे एस एस गुरुकुल प्ले ग्रुप ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी गणितामध्ये प्राविण्यासाठी अबॅकस पिकअप अँड ड्रॉप फॅसिलिटी ठिकाण बालाजी कॉलनी अंबिकानगर केडगाव अहमदनगर संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे दोन एक्केचाळीस सात हजार सात चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात